एम एस पीनुसार पूर्ण रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. होय, सोयाबीन, मूग आणि उडीद या शेतमालाच्या किमान आधारभूत किमतीत एम एस पी वाढ केली आहे. या खरेदीसाठी नोंदणी प्रक्रिया तीस ऑक्टोबरपासून सुरू होत असून कापूस खरेदीसाठी कपास किसान ॲपद्वारे नोंदणी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू आहे. तर शेतकऱ्यांनी ॲपद्वारे अथवा खरेदी केंद्रावर नोंदणी करावी. एम एस पीनुसार पूर्ण रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, असे पणन मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसेच केंद्र व राज्य शासन शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून काम करत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्राधान्यकृत बाबीनुसार गेल्या दहा वर्षात किमान आधारभूत किमतीत मोठी वाढ करण्यात आली आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्राने अकरा पॉईंट एकवीस लाख मेट्रिक टन सोयाबीनची विक्रमी खरेदी केली होती. यावर्षी केंद्र शासनाने सोयाबीनच्या एम एस पीमध्ये चारशे छत्तीस प्रति क्विंटल वाढ करून पाच हजार तीनशे अठ्ठावीस केली आहे. तसेच उडीद एम एस पी सात हजार आठशे आणि मूगसाठी आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये केले आहे. यावर्षी मूग खरेदीचे तीन पॉईंट तीस लाख क्विंटल, उडीद खरेदीचे बत्तीस पॉईंट छप्पन लाख क्विंटल आणि सोयाबीनचे खरेदीचे अठरा पॉईंट पन्नास लाख मेट्रिक टन असे मोठ्या प्रमाणात उद्दिष्ट आहे. शेतकरी विक्रीस आणेल त्या सर्व सोयाबीन, मूग आणि उडीद या शेतमालाच्या मोठ्या प्रमाणात खरेदीचे नियोजन राज्य शासनाने केले असल्याचं या ठिकाणी पणन मंत्र्यांनी म्हटलं आहे. राज्यातील प्रमुख नगदी पीक असलेल्या कापसासाठी देखील एम एस पी खरेदी सुरू आहे. कपास किसान ॲपद्वारे नोंदणी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू असून आतापर्यंत तीन पॉईंट पंच्याहत्तर लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. मागील वर्षाचा कापूस दर सात हजार पाचशे एकवीस होता. यावर्षी केंद्र शासनाने यात मोठी वाढ करून आठ हजार एकशे दहा प्रति क्विंटल दर निश्चित केला आहे. म्हणजेच पाचशे एकोणनव्वद रुपयाची वाढ केली आहे. गेल्या वर्षी सहा लाख सत्तावीस हजार शेतकरी बांधवांकडून दहा हजार सातशे चौदा कोटी रुपयाच्या एकशे चव्वेचाळीस लाख क्विंटल कापसाची विक्रमी खरेदी करण्यात आली होती. यामुळे यावर्षी खरेदी केंद्राची संख्या एकशे चोवीसवरून एकशे सत्तरपर्यंत वाढवण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.